शेतकऱ्यांची कर्जमाफी करा हो, मायबाप सरकार प्रहारची पदयात्रा. देवळा प्रतिनिधी. बच्चूभाऊ कडू यांच्या पदयात्रेला समर्थन म्हणून देवळा येथे पदयात्रेचे नियोजन दोन हजार पंचवीस रोजी कर्जमाफीच्या व इतर मागण्यांसाठी अमरावती ते यवतमाळ शेतकरी सातबारा कोरा पदयात्रा चालू असून या पदयात्रेच्या समर्थन म्हणून देवळा तालुक्यातील शेतकरी, दिव्यांग, कष्टकरी यांच्या वतीने श्री गणेशभाऊ निंबाळकर, प्रहार जिल्हाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जुने तहसील कार्यालय ते नवीन तहसील कार्यालय वसगाव रोडपर्यंत पदयात्रा काढण्याचे आयोजन करण्यात आले असून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे.
जय जवान जय किसान. आज आपण अ, देवळा येथे शेतकरी व प्रहार कार्यकर्ते आले होते. अ, पोलीस स्टेशन आणि तहसीलदार साहेब निवेदन दिले की जी नामदार बच्चूभाऊंची जी शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी व इतर मागणीसाठी जी अमरावती ते यवतमाळ ही अ, सातबारा कोरा करा ही पदयात्रा चालू आहे, त्यांना समर्थन देण्यासाठी, त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या शासनाने, म्हणून आपण देवळा तालुक्याच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने दिव्यांग, कष्टकरी, मेंढपाळ आणि सर्व समावेशक, ना कोणता झेंडा ना पक्ष, आपण सर्वांच्या वतीने अ, शुक्रवार रोजी अ, अकरा तारखेला दहा वाजता पाच कंदील जुना तहसील तर नवं तहसील अशी आपण पाच किलोमीटरची पदयात्रा करणार आहोत. याचे नेतृत्व श्री गणेशभाऊ निंबाळकर संघर्ष योद्धा हे करणार आहेत. तरी देवळा तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना व सर्व कष्टकरी बंधूंना विनंती आहे की आपण या पदयात्रेत सामील होऊन ज्या बच्चूभाऊंच्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात असं आपण पदयात्रा इथं आणून आणि असं निवेदन देणार आहेत. तरी सर्वांनी या पदयात्रेत सहभागी व्हावे असे मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने नम्र विनंती करत आहे. जय जवान, जय किसान.